तर राम राम भावांनो, आपल्या फर्स्ट ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पब्लिक, आपला हा First Vlog आहे, थोडाफार चुकलं वगैरे समजून घ्या. तर पब्लिक, इकडे आपले मित्र वगैरे भेटले होते. मग काय, आपल्या मित्राला वगैरे भेटून आपले प्रमोद भाऊ, विशाल भाऊ आणि बापू भाऊ आपण डायरेक्ट निघालो चासनाईला. आता तुम्ही म्हणशाल चासनाईला कशाला भाऊ? काय नाही भावांनो, गोदावरी नदीला पाणी वगैरे आलेलं होतो, आपण निघालो होतो डायरेक्ट. नितीन भाऊला पण घेतलं उचलून डायरेक्ट. 5 जण एका गाडीवर कसं दिसतंय मग कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का. आपण आणि आपले मित्र फायनली पोहोचलोच होतो. चला मग तुम्हाला गोदावरी नदीचं पाणी वगैरे दाखवू. तर पब्लिक, तुम्ही बघू शकता इकडे पाणी स्टार्टिंगलाच गुडघे गुडघे भर आम्हाला पाणी लागलं. मग काय, त्याच्यातून निघालो आपण सर्व. यांचं हे प्रत्येक वेळच आहे भाऊ, कुठं गेलं तरी सर्वात आधी फोटो व्हिडिओ वगैरे काढून गेले नाही का. तर पब्लिक, फोटो पण ब्रँड निघत होते तसे. मग काय, आपण पण काढून घेतले होते. आपण काय म्हणतो तेवढं ऐकून घ्या भावांनो.
तर नमस्कार पब्लिक, हा चेहरा तुमच्यासाठी कदाचित नवीन असेल नाही का, चला आपली ओळख करून देऊ. तर पब्लिक, आपण इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूबवर नवीन आयडी बनवले, आपल्याला सपोर्ट करा. आपण मिनी ब्लॉग वगैरे बनवत असतो. तर मी तुमचा सर्वांचा लाडका Akshay Pawar. आपली युट्यूबची आयडी अक्षय एन पवार 2005 म्हणून आहे आणि फेसबुकची आयडी Akshay Vlogger म्हणून आहे आणि इंस्टाग्रामची Akshay Vlogger 42 म्हणून. आपल्याला सपोर्ट करा, बस हीच अपेक्षा आहे.
तर भावांनो, आपले नितीन भाऊचे पण दोन शब्द ऐकून घ्या, ते काय म्हणते.
आपल्या अक्षय भावाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर पब्लिक, तुमच्या भावाला सबस्क्राईब, फॉलो, लाईक वगैरे कमेंट वगैरे करून टाका मग, कारण की तुमचा एक एक सपोर्ट खूप महत्वाचा आहे बरं का भावांनो. आणि तुम्ही बघू शकता गोदावरी नदीला किती वाहतं पाणी आहे. भावांनो, कोणी फिरायला येत असताना काळजी घेत जा स्वतःची नाही का. तर पब्लिक, आपलं फिरायचं वगैरे झालेलं होतं आणि आपले फोटो व्हिडिओ सर्व काही शूट वगैरे करण्याचं झालेलं होतं आणि वरतून पाऊस पण येत होता. तर पब्लिक, आपण निघालो होतो आपल्या घराकडे. आणि हे काय आहे बघा, शेवट शेवट कुठं नाही सुचले यांना. मग काय, आपले मित्र आणि आपण निघालो आपल्या घराकडे वगैरे. तर भावांनो, इकडे बघू शकतो तुम्ही, आपल्याला परत गुडघे गुडघे पाण्यातून ना जायचंय तिकडच्या कोपऱ्याला नाही का. तर बघू शकतो तुम्ही कसं जाते आपले मित्र वगैरे सर्व काही. आपण पण पाण्यामधून दमादमाने चालत होतो. मग काय, मागं लक्ष दिलं तर विशाल भाऊ सटकून पडले होते. काय नाही म्हणलो, विशाल भाऊ दमाने चाल म्हणलो थोडा नाही का. मग काय, आपण नदीच्या कोपऱ्याला वगैरे आलो होतो. तुम्ही बघू शकता भावांनो, तर आपले मित्र वगैरे निघाले होते पुढं. मग काय, आपण पण निघालो हळूहळू. लाईक, फॉलो, सबस्क्राईब वगैरे करून घ्या. आम्ही निघालो आमच्या घराकडे वगैरे.